मुंबईमध्ये मराठी माणसाच्या गळचेपीचा आणखी एक प्रकार समोर आला. एका परप्रांतीय सुरक्षा रक्षकानं मराठी भाषेबद्दल अपमानास्पद वक्तव्य केलं. त्यानं मराठीमध्ये बोलण्यास नकार दिला. त्याला मनसैनिकांनी आता चांगलाच चोप दिला असल्याचं बघायला मिळतंय.
क्यों? तो बोलायला लागणार तुला मराठी,
अतिशय मोठी
क्या मराठी बोला है?
तुला मराठीत बोलावं लागणार.
बातमी आपल्याला म्हणावी लागणार आहे.
तू बोल माझ्याशी मराठीत.
तर पवईच्या एल अँड टी कंपनीमध्ये हा संपूर्ण प्रकार घडला
मला हिंदी येत नाही, तू मराठीतच बोल.
मेरे को मराठी आता नहीं, मराठी
असल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळतंय.
क्यों नाही आता? तो शिक फिर,
हाँ,
या दरम्यान आपण जर बघितलं तर मनसैनिकांनी चोप
तू शिक मराठी. मला सांगू नको, तू शिक मराठी.
क्यों जरूरी थोड़ी है?
क्यों जरुरी मतलब?
देताच त्यानं माफी सुद्धा मागितलेली आहे.
जरुरी मतलब जरुरी नाही मराठी?
मराठी बोलण्यास या व्यक्तीनं नकार दिलेला होता.
नाही नाही, मराठी जरुरी नाही बोलायला.
उसके लिए भाई मेरे को जो मैं भाई मराठी क्या चल रहा है, मराठी को जरूर ना तुम मराठी को क्या करने का मेरे को?
मराठी जरुरी नाही बोलायला. क्या क्या क्या? मराठी गेलं तेल लावायला. तुला दाखवतो मी मराठीची अवकात काय असते. मग तुला आता दाखवतो मी. मराठी गेलं तेल लावायला ना.
अरे भाई ये गाली वाली लेके जा रहा है यार.
आता काय बोललास तू मला?
मैं इसको अभी अप्रूवल चेक करने के लिए मैं इसको रोका, ये मेरे को गाली दे रही है.
आता मला तू काय बोललास? नाही नाही, आता आता तू मला काय बोलला? नाही नाही, आता मला काय बोलला?
ये मेरे को गाली दे रही है.
मराठी गेलं तेल लावत.
नाही नाही, राहू दे, काय आलं?
आता मला काय बोलला? मराठी गेलं तेल लावत. तू मराठीत बोल पहिलं.
या लोकांना मराठी शिकायचं नाही.
नहीं सर, गलती हो गई,
तेल लागायला जाईल काय बोलतो तू?
गलती
कोणाची माफी मागतो?
माफी मांगता हूँ, नेक्स्ट टाइम कभी ऐसा नहीं होगा.
बोल. बोला, राजसाहेबांची माफी मागतो मी. बोल बोल, राजसाहेब ठाकरे तुमची माफी मागतो.
राज साहब ठाकरे से माफी मांगता हूँ.
सगळ्या महाराष्ट्रातील महाराष्ट्रात मराठी माणसांची मी माफी मागतो.
सारे मराठी मानसी से मैं माफी मांगता हूँ.
आणि याच्यानंतर मराठी शिकण्याचा मी प्रयत्न करेल.
मैं मराठी सीखने की प्रयास करूंगा,
मराठी शिकण्याचा प्रयत्न करा, प्रयत्न करेल.
प्रयत्न करें.
हा, आणि मराठी चार वर्ष झाले.